आज आपण जन्मपत्रिकेतील बाराव्या स्थानाचा नात्यांशी कसा संबंध येतो या विषयाची माहिती समजून घेणार आहोत. द्वादश स्थान म्हणजेच व्ययस्थान. व्यय म्हणजे काय तर खर्च होणे. ज्या गोष्टी मला सांभाळून ठेवायच्या आहेत पण अशी वेळ येते की मला ती गोष्ट सांभाळून ठेवता येत नाही. व्ययस्थान हे हॉस्पिटलचे स्थान, कारागृहाचे स्थान आहे. समजा आपला एखादा जवळचा नातेवाईक आजारी पडला तर त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवावेच लागते. त्या व्यक्ती आपल्यासोबत फार कमी काळ राहणार याचे दुःख हे होते. हा झाला खर्च, हा झाला तुमचा व्यय. आपला जवळचा एखादा नातेवाईक काही कारणास्तव जेलमध्ये गेला तर त्याच्यापासून दूर राहण्याचा विरह तसेच आपल्या कुटुंबाच्या होणाऱ्या बदनामीतून होणारा मनस्ताप हाही झाला व्यय. व्ययस्थानाचा नात्यांबाबत विचार केला तर काका, आत्या, कुटुंब विरोध, स्त्रियांपासून होणारे आजार, मातुल घराण्यातून होणारे विरोध आणि हे शयनसुखाचे स्थान आहे. हे स्थान म्हणजे मोक्ष त्रिकोणाचा शेवटचा दुवा आहे. भूतलावरील जातकाच्या जीवन नाण्याचा हा शेवटचा प्रवेश आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम या फेऱ्यातून काय निवडायचे हे ठरवणारे हे स्थान आहे. स्वतःची ओळख पटवून जीवाशिवाचे मिलन घडवून आणणारे हे जीवनाच्या अंतिम ध्येयाचे स्थान असल्याने अतिशय अनमोल आहे. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील बाराव्या स्थानावरून नातेसंबंधांचा कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. अशाच नवनवीन विषयासह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना शेअर करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.